उद्या महाशिवरात्र आहे आणि बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाच ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्रामध्ये असून यापैकी परळी वैजनाथ भीमाशंकर पुणे त्र्यंबकेश्वर नाशिक कृष्णेश्वर वेरूळ छत्रपती संभाजीनगर आणि औंढा नागनाथ हिंगोली. परंतु परळी वैजनाथाच्या संदर्भामध्ये झारखंड सरकार सातत्याने प्रचार करत आहे की परळी हे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग आमच्या राज्यात आहे असं नसून परळी आपल्या महाराष्ट्रातलीच प्रथम ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी आहे. पंचम ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी त्याला मानलं जातं आणि महाराष्ट्रातीलच परळी वैजनाथ हे प्रमुख ज्योतिर्लिंग आहे. त्याचं प्रमाण असं आहे की आचार्य प्रथम शंकराचार्य आद्य शंकराचार्यांनी जी दिग्विजय यात्रा केलेली होती त्या यात्रेच्या निमित्ताने त्यांनी महाराष्ट्रातल्या परळी वैजनाथला दर्शन केलं आहे आणि ती यात्रा पूर्ण केलेली आहे. त्यामुळे आचार्यांचं प्रमाण जर आपण मांडलं तर ज्या ठिकाणी त्यांनी दिग्विजय करून बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेतलं आहे त्यामध्ये महाराष्ट्रातील परळी हे प्रधान असल्यामुळे झारखंड सरकारचा दावा हा फोल आहे.